गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
श्री शंकर बाबा
महाराज की जय.
स्वामी
समर्थ महाराज
की जय.
दादा, आज आपण परमपूज्य पप्पाजी पुराणिक यांच्या मठात आलो आहोत. जरा तुम्ही त्यांच्या इकडे नेहमी येता, सेवा देता, जरा तुमचे अनुभव, तुम्हाला आलेल्या एक्सपिरियन्स जरा आमच्याशी शेअर करा आणि आता गुरुपौर्णिमा येते आहे त्याच्याबद्दल जरा माहिती द्या.
जयशंकर सर्वांना. उद्या गुरुपौर्णिमा हा सण आपण उत्सव साजरा करणार आहोत. परमपूज्य पप्पाजी चं जे निवासस्थान आहे ते सातवाडी हडपसर इथे आहे आणि आम्ही मागचे बरेच वर्ष झाले गुरुपौर्णिमा हा सण साजरा करतो आहोत. त्याच्यापूर्वी मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की पप्पाजी जेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये आलेले आहेत गुरु म्हणून, तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये जे जे काही चांगल्या गोष्टी म्हणा, जे जे काही पप्पाजींनी सांगितलेल्या गोष्टी म्हणा, त्या होत गेलेल्या आहेत. असे असंख्य अनुभव माझ्यासोबत तर आहेत. त्यामधला मी फक्त एक अनुभव सांगू इच्छितो की जसं त्यांनी शंकरगीता प्रकाशन करण्याचं मनामध्ये ठरवलं होतं, तर त्यावेळेस ते बऱ्याच जणाला आम्ही चर्चा करत होतो की शंकरगीता छापायची आहे. तर माझ्या सासूरवाडीला ते इंग्लिश पुस्तकं वगैरे छापायचे, तर मी जस्ट प्रश्न मांडला की पप्पाजींना शंकरगीता छापायची आहे आणि मराठीमधून आहे, तर त्यांनी लगेच होकार दिला आणि त्या माध्यमातून शंकरगीता जी आहे 1 ते 18 अध्यायाची आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर त्याचा आम्ही पूर्ण म्हणजे रस्व दीर्घ वेलांटी वगैरे सगळं आम्ही पप्पाजी पण बसायचे सोबत आणि ही शंकरगीता पप्पाजीच्या आशीर्वादानं फक्त आणि फक्त 20 ते 25 दिवसामध्ये आपण नगर येथील कार्यक्रमामध्ये प्रकाशित केलेली आहे. हा एक अनुभव आहे. मला एक मुलगा आणि मुलगी आहे. मुलगी मोठी आहे आणि मुलगा आता 5 वर्षाचा आहे. तर पप्पाजींनी तो जन्माच्या अगोदर मला त्याची तिथी, वार आणि नक्षत्र सांगितलं होतं, आम्ही तुला अवधूत देऊन टाकला. तर असे असंख्य अनुभव माझ्यासोबत आहेत. बाकी जयशंकर सगळ्यांना.
जयशंकर. माझं नाव केदार तिखे. पप्पाजींच्या आशीर्वादामुळे मी इथे महाराजांच्या सेवेला, त्यांच्या अभिषेकसाठी, पूजेसाठी इथे येतो. आणि हे संपूर्ण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी प्रोफेशनली इंजिनियर व्यक्ती आहे. इंजिनिअरिंग क्षेत्र कंपनी सोडून मी आज पूर्ण वेळ पौरोहित्य करतो. केवळ आणि केवळ हे पप्पाजींच्यामुळे ते शक्य झालेलं आहे. आणि आता इथे जे काही इथे आपले पौरोहित्याचा जो काही कार्यक्रम सगळा होत असतो किंवा जे काही धार्मिक विधी होतात तर त्याच्यामध्ये पप्पाजी मला प्रत्येक वेळेस सहभागी करून घेतात आणि माझे इतर सहकारी त्याच्यामध्ये प्रचंड सहभाग घेतात आणि सगळी मदतही करतात. दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला आपल्या इथे मोठा उत्सव कार्यक्रम होतो. त्याची रूपरेषा साधारण आपण 4 ते 6 वेळामध्ये त्याचा अभिषेक होतो. 6 वाजता आपली आरती होती, 7 वाजता सगळ्यांना महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर आपले जे मोठे उत्सव आहेत म्हणजे प्रगट दिन आहे आणि समाधी सोहळा आहे, हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे साजरे केले जातात. दर महिन्याच्या पौर्णिमेला दर महिन्याच्या अष्टमीला आपला इथे उत्सव असतो. असं असंख्य काम, असंख्य गोष्टी पप्पाजी करत असतात. त्यांच्या आशीर्वादामुळे आज हे शक्य झालेलं आहे. माझ्यासारखा एक इंजिनियर प्रोफेशनल असणारा व्यक्ती आज फक्त आणि फक्त शेती करून पौरोहित्य करतोय. हे जे काही ज्ञान देण्याचं काम आहे हे केवळ त्यांच्या आशीर्वादामुळे ते झालेलं आहे आणि ते माझ्याकडनं हे सगळं करून घेतात. तसंच आमच्याकडे अनेक आमचा सगळा जो ग्रुप आहे त्याच्यातनं सामाजिक ऍक्टिव्हिटी पण खूप प्रकारे केल्या जातात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यांच्यामार्फत वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच्यातलं उदाहरणच द्यायचं झालं तर ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्या काळामध्ये जे सगळे लॉकअपमध्ये सगळे घरगुती सगळे बंद होते त्या काळामध्ये अन्नदान सेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान सांगितलेलं आहे, तर त्या काळामध्ये सुद्धा सगळ्यांचं शासनाशी बोलून पप्पाजींनी सगळ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत इतर स्थानिक लोकांच्या मदतीनं सगळ्या आमच्या ग्रुपच्या मदतीनं डाळ गुळ म्हणजे हे जे काही धान्य आहे धान्य वाटपाचाही कार्यक्रम केला होता. असं असंख्य त्यांचे उपक्रम सतत चालू असतात आणि त्याच्यामध्ये ते सगळ्यांना सहभागी करून सगळ्यांना घेऊन ते पुढे जातात. माझं स्वतःचंच आयुष्य हे संपूर्ण ह्या माध्यमातून बदललेलं आहे. धन्यवाद सगळ्यांना. जय शंकर.
नमस्कार, मी पल्लवी गजानन पत्की. पप्पांच्या सोबत बरेच वर्ष असताना सुद्धा मला आत्ता लेटेस्ट एक अनुभव आहे, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की आम्ही मध्ये फलटणला एका कार्यक्रमासाठी सगळे मिळून गेलेलो होतो आणि त्यापूर्वी मी एका शाळेमध्ये शिक्षिका म्हणून नोकरी करत होते आणि माझी इच्छा अशी होती की मला जरा चांगल्या शाळेत नोकरी लागावी आणि हे सगळं चालू होतं. मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न करत होते. JSP म्हणून एक मोठी संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मी प्रयत्न केले होते पण काही निरोप मिळत नव्हता. त्यानंतर असं झालं की आम्ही पप्पांसोबत गुरुपौर्णिमे म्हणजे गुरुसोबत असतानाचं एक अनुभव म्हणून सांगते. तर आम्ही गोंदवल्याला होतो, प्रसाद घेत होतो आणि तेव्हा मला शाळेतनं फोन आला की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही तिथे जॉईन करू शकता. म्हणजे सोबत फक्त असण्याचा फायदा इतका आहे आणि गुरुतत्व हे पप्पांमुळे वेगळ्या पद्धतीने आम्हाला कळते, ते सोबत आहेत. आणि असं असतं की ज्यांना गुरुशी कनेक्ट व्हायचं असतं ते लोचुंबकासारखे आपल्याला तिकडे ओढून घेतात. असे आमचे पप्पा जे आहेत त्यांच्यामुळे आम्ही ह्या सेवेत आहोत. जयशंकर.
जयशंकर, मी नरेंद्र देशमुख. पप्पांजींचा सहवास मला असा लाभला की मी शंकर महाराजांची सेवा करत असताना पप्पांजींना मी ओळखायचो, पण मला माहित नव्हतं की पप्पांजी शंकर महाराजांचं करतात, पप्पांजी स्वामींचं करायचे हे लहानपणापासून मला माहित होतं. मला येऊन एकदा त्यांनी सांगितलं की तू पप्पांजींकडे जा. मी जात नव्हतो, तर माझ्या मुलीला पप्पांजींनी इथं आणून अभिषेकाला बसवलं. तो अनुभव असा की त्यांनी बसून वगैरे झाल्यानंतर पप्पांनी सांगितलं तुझ्या बापाला सांग मी बोलवलं. मी हट्टी, मी जायला तयार नव्हतो. मग एक दिवशी परत ते आले, शंकर महाराज मला रात्री स्वप्नात आले, मला तुला जायला काय होतं का लाज झालं. मी म्हणलं ठीक आहे. मी आलो दारात चप्पल घातली आणि आतमध्ये येणार पप्पा बस खाली खाली बस, डोक्यावर हात ठेवला, मी आपलं शांत बसलो. फोटो छान आहे रे तुझ्या घरात? हो छान आहे. बाकीचं काय? म्हणलं हा व्यवस्थित आहे. बायको कशी आहे? आजार गेला का? नाही म्हणलं आहे अजून आजार पाणी तर व्यवस्थित चालू आहे. तर इथला पप्पांजींचा जो अनुभव सांगायचा झाला या विज्ञान काळात लोकांना चमत्कार वाटतात, नाही तर म्हणतात तुम्ही हे काय सांगता. तर मी इथं कंटिन्यू होतो. ही आतली गाभाऱ्याची जी मूर्ती ही बऱ्याच वेळा फिरते, हे इथं कोणालाच माहिती नाही. हा जो अनुभव आहे हा फक्त मला आणि पप्पाजींना माहिती आहे. कित्येक वेळा शनिवारी मी इथं येतो, मला शनिवारी सुट्टी असते, मी इथंच असतो शनिवारी सेवेत, एरवी पण असतो. तर कित्येक वेळा ती फिरते, जेव्हा ती फिरते ना ते पप्पांजी मला अनुभव येतो, तर आम्ही दोघं उठतो आणि जातो. तर हा जो अनुभव आहे हा गुरुस्पर्शानेच होऊ शकतो. आणि त्यांचा जो ते जिथं हात ठेवतात तो कधीच कमी पडत नाही. जय शंकर.
ह्याच्यामध्ये म्हणजे अजून एक आमच्या सगळ्यांना ऍड करावं वाटतं की मागच्या वर्षी पप्पाजी जसं सांगितलं की गिरनारला ते जवळपास 100-125 लोकांना घेऊन जातात. तर मागच्या वेळेस असंच की एक आपल्याच पप्पाजीच्या कडे एक जण येतात, अमेरिकेमध्ये असतात ते, तर ते पण गिरनारला आले होते त्यांच्यासोबत. तर गिरनारचं त्यांचं दर्शन वगैरे झालं, गिरनारवरून ते सोमनाथला जात होते. त्यावेळेस चा अनुभव असा की बसमध्ये सगळे बसलेले होते, त्यांचं नाव व्यवहार आहे, त्या ताई पण पप्पाजीच्या सोबतच होत्या बसलेल्या. आणि अचानक पप्पाजी अनकॉन्शियस झाले, म्हणजे झोपी गेले थोडक्यात. असं झोपी गेले की काही कोणाला कळायला मार्गच नाही. आणि त्यांनी पप्पाजींना 2-3 वेळेस हाका मारल्या, उठवलं तर ते उठतच नव्हते. आणि सडनली सगळ्यांना कळालं की अरे पप्पाजींना काहीतरी झालंय, म्हणून दोन्ही पण बस एका पेट्रोल पंपावर थांबवल्या आणि सगळेजण पप्पाजीला उठवायचा प्रयत्न करत होते. त्याच्यामध्ये डॉक्टर होते, बरेचसे जण वकील होते, मग अँब्युलन्स वगैरे बोलवली. आणि हे सगळं करता करता जवळपास 55 मिनिट झाले. आणि 55 मिनिटाला व्यवहारी ताई ज्या आहेत त्यांच्या कानामध्ये एक जणांनी सांगितलं की तू महामृत्युंजय मंत्र म्हण.
आणि त्यांनी ज्यावेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणला त्या 2 ते 3 मिनिटांमध्ये पप्पाजी एकदम उठून बसले आणि डॉक्टर सुद्धा थक्क झाले की जो माणूस 50 ते 55 मिनिटांपर्यंत त्याचा श्वासोश्वास बंद होता आणि तो एकदम उठून हे करतोय. आणि मग त्यांनी हे सगळी परिक्रमा झाली आणि जेव्हा आम्ही म्हणजे त्यांच्या दर्शनासाठी आलो आम्ही सगळेच जण, त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणलं काय झालं देवा काय हे, तर त्यांनी आम्हाला अनुभव सांगितला की ते 50-55 मिनिट कुठे होते. तर पुण्यामध्ये एक ताई आपल्याकडे येतात, ते शंकर महाराजांचे शंकर गीता वाचतात, अष्टमीला पण असतात, मठामध्ये असतात, इथे पण असतात. त्यांची आई वारली होती आणि त्यांची आई वारल्याच्या नंतर त्याच्यासाठी कोणीच येत नव्हतं पुढे. तर पप्पाजींनी बऱ्याच जणाला फोन करून आणि त्या माध्यमातून त्या लोकांचे मन चेंज करून एक 15 ते 20 जण त्या ताईंच्या आईच्या संस्काराला आले आणि त्यांनी पूर्ण स्मशानभूमीपर्यंत जाईपर्यंत त्यांना सोबत होते पप्पाजी. आणि ती जी घडामोड आहे ती 55 मिनिटापर्यंत चालली आणि 55 मिनिटापर्यंत ते इथं होते, कारण त्यांना शंकर महाराजांनी सांगितलं होतं पप्पा चल आपल्याला तिला मदतीला जायचं. तर हा अनुभव व्यवहारीताई ज्या आहेत त्या अमेरिकेमध्ये नाही, ऍक्च्युअली त्या लंडनला असतात, त्यांनी स्वतः हा अनुभव आमच्या सगळ्या ग्रुपवर टाकलेला आहे. आणि त्यांच्यासोबत एक जवळपास 100 जे लोक होते त्यातले 40 लोक नवीन होते. तर 40 लोकांमधल्या प्रत्येक लोकांनी आम्हाला नंतर येऊन सांगितलं की आम्ही हा अनुभव पाहून अवाक झालो. म्हणजे जसं आपण शंकर गीतेमध्ये म्हणतो की महाराज प्रत्येक ठिकाणी आहेत, प्रत्येक चराचरामध्ये आहेत, तर तो अनुभव आम्हाला पप्पाजीच्या मार्फत आलेला आहे. कारण आज आपण आता गुरुपौर्णिमा साजरी करणार आहोत. आपण म्हणतो की आपल्याला देहधारी गुरुची आवश्यकता आहे, तर पप्पाजी आमच्या सगळ्यांसाठी एक देहधारी गुरु आहेत की ज्यांना आम्ही सरळ बोलू शकतो, सांगू शकतो आणि ते आम्हाला त्याच्यावर मार्गदर्शन करू शकतात, आशीर्वाद देतात आणि प्रत्येकावर त्यांचं लक्ष असतं. जय शंकर.
त्याच्यामध्ये आणखीन असंही एक त्यांच्याकडे आहे की आता काय झालं की गुरु म्हटलं किंवा एक गुरुतत्व म्हटलं की कुणीतरी असं फार मोठे डामडौल करणारे, भगवे वस्त्र घालणारे, केस वाढलेली, दाढी वाढलेली असं एक तत्व समोर येतं. तर तशापैकी हे कुठलेही व्यक्ती नाही. अत्यंत साधे राहणी, साधी वागणी, पण उच्च विचारसरणी असे हे आमचे गुरु. त्याच्यामुळे त्यांना पाहिलं की असं वाटतं की हे कुठले गुरु, आपल्यासारखीच ही सामान्य व्यक्ती आहे.
आपल्यासारखेच आहे.
परंतु सामान्य व्यक्तीमध्ये असामान्यता तत्व हे आमच्या शंकर महाराजांच्या मुळे आम्हाला पप्पाजींच्या स्वरूपामध्ये मिळालेलं आहे आणि त्याच गुरुस्पर्शामुळे आज आमचे आयुष्य पूर्ण बदलून गेलेले आहे.
बदलत गेलेले आहे.
त्यामुळं आम्ही त्यांना सदैव नतमस्तक आहोत.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय, बाबा महाराज की जय, हनुमान की जय,
श्री शंकर बाबा महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्री महाराज की जय.
जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.